नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर काय आहे सविस्तर अपडेट? तर खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आचारसंहिता चालू आहे आणि आता आम्हाला pik vima मिळणार नाही. जे जे काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्यांना आता मिळाला, परंतु जे काही शेतकरी अजून वंचित आहे तर त्यांना pik vima मिळणार नाही. तर असं काही पण नाही आहे. आचारसंहितेपूर्वी जे काही क्लेम आहे आपले ते पास झालेले आहे किंवा जे काही जी आर निघालेले आहे ते सर्व आचारसंहिते अगोदर निघालेले आहे. त्याच्यामुळे पीक विम्याचा आणि आचारसंहितेचा काहीही संबंध नाही. तर सर्व शेतकऱ्यांना येत्या तीन दिवसामध्ये म्हणजेच आजपासून गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, तर तीन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती pik vima हा जमा केला जाणार आहे. तर तो किती जिल्ह्यांसाठी दिला जाणार आहे किंवा कोणत्या कंपनीच्या मार्फत दिला जाणार आहे, त्याचबरोबर किती पिकांसाठी दिला जाणार आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे, त्याच्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, एका जिल्ह्यामध्ये किती गावं पात्र झालेले आहे, याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा याच्यामध्ये असू शकतो आणि तुम्हालासुद्धा पीक विम्याचा लाभ हा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पडलेला पावसाचा खंड म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट याच्यामध्ये झालेली अतिवृष्टी आणि एप्रिल तर आणि मे, तर याच्यामध्ये एप्रिल तर नाही पण मे आणि जूनमध्ये जर म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये पाऊस हा कमी झालेला होता आणि जून, जुलै आणि ऑगस्ट तर याच्यामध्ये भरपूर पावसाचं प्रमाण झालेलं होतं. म्हणजे अगोदर पिकं पाण्यावाचून गेलेली होती आणि जी काही शिल्लक होती थोडीफार तर ती पाणी साचून गेलेली आहे. तर कोरडाही दुष्काळ आणि ओलाही दुष्काळ, तर असं जे काही नुकसान झालेलं आहे सर्व पिकांचं, तर त्याच्यामध्ये उडीद असेल, मूग असेल, त्याचबरोबर आपली कपाशी असेल, त्याच्यानंतर सोयाबीन असेल, मका असेल, तर बहुत भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. आणि त्यातच त्यांनी ई पीक पाहणी जी केलेली आहे म्हणजे एक रुपये भरून जो pik vima काढलेला आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना आता pik vima कंपनीच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून हा pik vima दिला जाणार आहे. तर त्यामध्ये खरीप हंगामातील जे मुख्य पीक म्हणजे आपलं सोयाबीन, तर सोयाबीन पिकाचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि या सोयाबीन पिकाचा जो काही pik vima शेतकऱ्यांनी काढलेला आहे तर प्रधानमंत्री फसल pik vima योजनेअंतर्गत सोयाबीन पिकासाठी काढलेला होता. तर त्यामुळे राज्य सरकारने तातडीने pik vima कंपन्यांना आदेश देऊन हे शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जी आहे ती वितरित केली जाणार जाणार करण्याचे आदेशही दिलेले आहे. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता तर बीड जिल्हा, तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पस्तीस कोटी रुपयांचा जो काही pik vima काढण्यात आलेला होता सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून, तर त्यामध्ये सव्वीस हजार पाचशे हेक्टर सोयाबीन पिकांसाठी हा pik vima जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि विमाधारक स शेतकऱ्यांना आगाऊ रक्कम देखील देण्याची आजपासून सुरुवात झालेली आहे आणि तसे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. तर जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून pik vima कंपनींना दिलेले आहे. तर त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे उस्मानाबाद. तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी, जामखेड, उमठा, बडेगाव, टाकळी, इंगळी, त्याचबरोबर परभणी, हातगाव, कासमपुरी, सावनी या ग्रामीण व शहरी भागांसह जिल्ह्यातील छत्तीस पे जे काही pik vima स छत्तीस पीक विम्यांमध्ये सोयाबीन पिकांसाठी आगाऊ pik vima जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचमध्ये बरोबर अग्रिमची जी काही रक्कम आहे ती लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा क करण्याची सुरुवात देखील झालेली आहे. तर असे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लातूर जिल्ह्यातील जी काही गावं आहेत ते म्हणजे महंसा, ब्राह्मणी, बुद्रुकवाडी, धानोटी, ओडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, कलेश्वर, चुडाव, त्याचबरोबर कत्तलगाव, पालम, चाटोती, वसमत, वाळुंट, कुष्टा इत्यादी जे काही गावातील शेतकऱ्यांना सोयाबीनचा जो काही pik vima आहे तो वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर देऊळगाव, इटखेड, चिलठाणा, नाटेगाव, मानवत, कोहोळी, तापोळी खुर्द, दाभोडगाव, गंगाखेड अशा अनेक गावांतील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशानुसार pik vima कंपन्यांनी जी काही रक्कम थकीत केलेली आहे ती आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा करावी असे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहे. आणि त्याचनंतर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने व्यापक pik vima जो आहे तो संरक्षणासह संपूर्ण राज्यात दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई जी आहे ती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी अशी विनंती देखील केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही अपडेट जी होती ती होती आपल्या ज जे काही जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यातील गावनिहाय यादीसह आपण बघितलेली आहे. तर यामध्ये जे काही गावं आहे आणि जे काही जिल्हे आहे तर सर्व आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत जा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यासोबत शेअर होईल. तर भेटू पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.